जय श्रीराम. सर्व पत्रकार बांधवांना माझा नमस्कार. माझं नाव संदीप दिनकर बाणखेले, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उत्तरचा सचिव म्हणून मी काम पाहत आहे. आता सध्या मंचर येथे नगरपंचायतचं इलेक्शन चालू आहे आणि त्या दृष्टीने आज ही आपण पत्रकार परिषद घेत आहे. तर पत्रकार परिषदेचा मुख्य आजचा मुद्दा म्हणजे जे आज महायुतीवर आरोप प्रत्यारोप होतात किंवा उमेदवारांचा जो प्रचार चालू आहे हा मुख्य मुद्दा आहे. त्या ह्या अनुषंगाने आता ज्या घटना झाल्यात त्या दृष्टीने मी तुम्हाला सांगत आहे की सर्वप्रथम महायुती करण्यासंदर्भात आम्हाला सर्वप्रथम आबा सोनवणे हे प्रभारी म्हणून आले होते. ते मंचरला आले. मंचरला आल्यानंतर त्यांनी इथं एक दौरा केला मंचर शहरामध्ये. सर्व उमेदवार असतील, इच्छुक उमेदवार असतील किंवा सर्व नेते असतील यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी तसा रिपोर्ट आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा सो कंद यांना पाठवला. त्यानंतर काही दिवसामध्ये आपले भोसरीचे दमदार आमदार माननीय महेशदादा लांडगे यांची भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उत्तर निवडणूक प्रमुख म्हणून नेमणूक झाली. त्यानंतर मंचर शहराला नगराध्यक्ष नगरपंचायतसाठी विजयराव फुगे हे प्रभारी म्हणून नेमणूक करण्यात आली. ते आल्यानंतर पुन्हा आमची बैठक झाली. ज्या दोन्ही बैठक झाल्या, आबा सोनवणे असेल किंवा विजयराव फुगे असेल, त्या याच्यामध्ये आम्हाला आमची एक पाच जणांची कोर कमिटी होती. कोर कमिटीमध्ये बोलावलं आणि तिथं आम्हाला विचारलं कसं करायला लागेल, महायुतीत लढायचं का सेपरेट लढायचं, तर प्रत्येकाने आपापली मतं मांडली. तर त्यानंतर मग त्यांनी तो रिपोर्ट, टोटल रिपोर्ट महेशदादांना सांगितलं. महेशदादांनी परत पुन्हा एकदा आमची पुणे येथे मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर तर तिथं असं सांगितलं की आपल्याला स्वबळावर जर लढायचं असेल तर आपली पूर्ण तयारी करा आणि स्वबळावर जर लढता येत नसेल तर महायुती करायचं असेल तर कसं असेल ते रिपोर्ट करा, तुम्ही तुमची तयारी पूर्ण करा. त्याच्यानंतर आम्ही मंचर शहरामध्ये सर्वे घेऊ, आमची लोक पाठवू, प्रभारी पाठवू आणि त्यानंतर जो निर्णय होईल तो आम्ही वरिष्ठ पातळीवर घेऊ. तर त्यानंतर महेश दादांनी आणि आपले दोन्ही प्रभारी जे होते, कोर कमिटी होती, ती सर्व मंचर शहरामध्ये आली. त्यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. मुलाखतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी त्यांना इच्छुक उमेदवार काही ठिकाणी सापडले नाही. त्याच्यानंतर त्यांनी परत काही आपल्या ज्या मातृ संघटना आहेत त्यांच्या मार्फतही भरपूर ठिकाणी माहिती घेतली. मंचर शहरामध्ये बरीचशी म्हणजे एक यंत्रणा लावली होती त्यांनी की कसं करता येईल, काय करता येईल, आणि एक सर्वे घेतला मंचर शहरामध्ये काय होणार काय नाही. आणि त्याच्यानंतर महेश दादा यांनी महायुतीची घोषणा केली. म्हणजे टोटल जी परिस्थिती होती त्याचा आढावा घेऊन महायुतीची घोषणा केली. आणि इथं त्यांनी आपले हे असतील म्हणजे माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, माजी खासदार आपले शिवाजीदादा आढळराव पाटील असेल, ह्या सर्वांसह त्यांनी वरिष्ठ लेवलवर चर्चा केली आणि त्यांनी महायुतीचा सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असेल, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असेल, यांनी सर्वांनी एकत्र येऊन महेशदादा यांच्या नेतृत्वाखाली असेल, प्रदीपदादा कंद असेल, आपले माननीय मुरली अण्णा मोहोळ असतील, आपले शिवाजीदादा आढळराव असतील, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील असेल, यांच्या नेतृत्वाखाली महायुती करायचा निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया चालू झाली।
आता अडलं कुठे? नेमकं सांगायचं काय?
सांगायचं काय म्हणजे नेमकं तुम्ही आता ही पत्रकार परिषद घेतली, नेमकं तुमचा मुद्दा काय आहे का, नेमकं हे सांगायची वेळ काय?
आता ह्या मुद्द्यामध्ये असं झालं की आपले एक भाजपचे उमेदवार होते संजय शेठ थोरात, त्यांना ज्यावेळेस युतीची बोलणी चालू होती तर बोलणी चालू असताना आपले प्रभारी होते, त्यांच्यासमोर किंवा आपले वरिष्ठ नेते होते यांच्यासमोर क्लिअर सर्वांनी सांगितलं होतं की आपण महायुती जर करायची असेल करू आणि त्याच्यामध्ये आपण सहा नंबरचं सीट आहे तुमच्या घराला देऊ आणि तिथून आपण उपनगराध्यक्ष होऊ, हा शेवटपर्यंत प्रयत्न होता। म्हणजे ज्यावेळेस आपले आबा सोनवणे आले, विजयराव फुगे आले, महेशदादांच्या समोर हे विषय झाले, त्याच्यानंतर आपल्या बैठका झाल्या, त्यात एक कंटिन्यू हा विषय चालू होता। परंतु आमचे संजय शेठ थोरात जे आहेत त्यांना नगराध्यक्ष पदावरच व्हायचं होतं आणि त्यामुळं जर नगराध्यक्ष पदाचा राष्ट्रवादी काही उमेदवार होता आणि आपल्याकडे इच्छुक उमेदवार सुद्धा नव्हते, त्यामुळे ते राष्ट्रवादीला आपल्याला देणं शक्य नव्हतं। आणि आपले बरेचसे कार्यकर्ते पंधरा सोळा वर्षापासून आता जे उमेदवार पाहताय तुम्ही त्यांना सर्वसामान्य घरातले किती म्हणजे त्यांचा विचार करून कमी कमी ते पाच सहा उमेदवार आपल्या आतमध्ये गेले पाहिजे, यासाठी वरिष्ठांनी हा एक निर्णय घेतला, महायुतीचा निर्णय घेतला आणि वरिष्ठांनी जे निर्णय दिले त्या निर्णयाचं आम्ही तंतोतंत पालन करीत आहोत।
म्हणजे भारतीय जनता पक्षाची नगराध्यक्ष पदाची मंचरमध्ये क्षमता नव्हती म्हणून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती केली.
नाही, तो तो जो ठरवायचा अधिकार आहे तो वरिष्ठांचा होता, ध्यानात घ्या. त्यांनी इथं सर्वे केला आणि त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला आहे.
परंतु मग समोरच्यांनी जी बंडखोरी केली तेव्हा ते बैठकीला होते, त्यांनी ते मान्य केलं.
बैठकीला होते. हम्म
नंतर असं काय घडलं?
नाही नाही बंडखोरीचं वरिष्ठांनी मान्य केलं नव्हतं, ध्यानात घ्या.
तिथं जी चर्चा झाली ना ती थोरातांनी मान्य केली की आपल्याला सिंगल लढायचं नाही, आपल्याला युती म्हणून लढायचं.
हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म
असं नंतर काय झालं, त्यांना टॉनिक कुठून मिळालं?
ते आता त्यांनाच विचारायला लागेल तुम्हाला कुठून काय झालं ते आम्ही कसं काय सांगणार?
तुमचं काय अपडेट असतं ना?
नाही, आम्ही काय त्या विषयावर बोलू शकत नाही, त्यांना विचारतात तो विषय.
त्यांची पक्षातून किती वर्षासाठी हकालपट्टी केली?
ते काय मला अजून माहित नाहीये.
तर भारतीय जनता पक्ष नेहमी भारतीय जनता पक्ष नेहमी निवडणुकीपुरतं पक्षातून काढून टाकतात, निवडणूक झाली की पुन्हा त्यांना इन करतायत.
हा, निलंबन झालंय त्यांचं. हम्म हम्म नाही, असा काही विषय नाही. आता ते वरिष्ठ निर्णय घेतील, ध्यानात घ्या.
तुमच्या पातळीत तुम्हाला काही अधिकार नाही.
नाही, अधिकार नाही आम्हाला काही.
निवडणुकीपूर्वी ते युतीमध्ये नाही, परंतु असं काय ठरून झालंय का, निकाल लागल्यानंतर पुन्हा एकत्र यायचं, बीजेपी एकत्र येणार?
हम्म नाही, असं काय अजून मला तरी माहित नाही.
आता जे चालू आहे आता मंचर नगरपंचायत समन्वयाने काम चालू आहे का? काही अंतर वाटतंय दोघां दोन्ही पक्षात, राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये?
नाही नाही, पूर्णपणे समन्वयाने काम चालू आहे. अंतर कुठेही काही नाहीये. कुठं काही किरकोळ गोष्टी होत असतात प्रत्येक इलेक्शनमध्ये. आम्ही सर्व नेते एकत्र येतो, एकत्र बसतो आणि प्रत्येक याच्यावर तोडगा काढतोय.
आता सर्व कार्यकर्ते एकत्र फिरताना दिसतात का?
हा सर्वच्या सर्व महायुतीचे कार्यकर्ते जे आहेत ते एकत्र येतात, एकत्र फिरतायत. आता सध्या
काय वातावरण वाटतंय, कसं वाटतंय काय?
वातावरण पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे. आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार संपूर्ण बहुमताने निवडून आणि सतराच्या एक तर बिनविरोध झाले, उरलेले सोळाच्या सोळा नगराध्यक्ष नगरसेवक हे पूर्ण बहुमताने आमचे निवडून येतील.
शिवसेनेने पाठिंबा दिला म्हणूनच वंदनाताई जे आहेत त्या निवडून आल्या, हे तर स्पष्ट आहे.
हम्म
त्यांनी पाठिंबा दिला हे स्पष्ट होतं.
हम्म
तुम्हाला काय वाटतं, त्यांनी पण पाठिंबा दिला त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
काही नाही, त्यांनी पाठिंबा दिला असेल तो त्यांचा म्हणजे विषय असा अण्णाविषयी प्रेम असेल त्यांचा किंवा काय असेल तो त्यांना माहिती आहे. त्या प्रक्रियेमध्ये मी नव्हतो त्यांना.
जयसिंगराव, तुम्ही जरा ज्येष्ठ जाणकार आहे, नेमकं चाललंय काय? थोरातांना अशी अवदसा का आठवली?
कोणाला?
ज्यांनी बंडखोरी केली त्यांना?
नाही नाही, पक्षाने खूप समजून सांगितलं, वरिष्ठांनी समजून सांगितलं, महायुतीतल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी समजून सांगितलं, पण त्यांची मानसिकता ऐकून घ्यायची नव्हती. त्यांची इच्छा पूर्णपणे अध्यक्षपदासाठी ती जागृत झाली होती, म्हणून त्यांनी तो हट्ट धरला होता. त्या हट्टाला वरिष्ठांनी काही दाद दिली नाही, कारण वरिष्ठांनी सगळ्या कार्यकर्त्यांना उमेदवारांना विश्वासात घेऊन मग त्यांना तो निर्णय दिला का आपण जर महायुतीतून लढलो तर आपली बाजू भक्कमपणे आपले तीन चार ते पाच नगरसेवक आपले नगरपंचायतीमध्ये जातील, हा विषय होता. त्यामुळं त्याला मान्य नाही झालं, त्यामुळं ते वरिष्ठांचा जुगारला, त्यांनी स्वपक्ष स्वपक्षाचा नारा दिला, म्हणजे स्वबळाचा नारा दिला त्यांनी स्वतःच्या.
त्यामुळे काही पक्षाचं नुकसान होईल असं वाटतंय का काय तुम्हाला?
नाही नाही, पक्ष भारतीय जनता पार्टी हा पक्षच असा आहे, हा कोणाच्या एकट्या दुकट्या मालकीचा नाही. इथं संघटनेला फार महत्व असतं आणि संघटनेला सोडून जर काही करायला गेला तर कार्यकर्ता अडचण देतो, हे इथून मागचा इतिहास तसा आहे.
तुम्ही आता महायुतीचा प्रचार करता, त्यांनी जो उमेदवार उभा केला आहे त्यांना पराभूत करा असं तुम्ही म्हणाले नाही.
काय म्हणले?
तुम्ही महायुतीचा प्रचार चालू आहे म्हणजे बाणखेलेताईंचा, परंतु ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांना पराभूत करा असं कधी तुम्ही म्हणाले नाही.
हो, नाही नाही नाही, आता हे बघा, विषय असा आहे, कोणाला पराभूत करायचं याच्यापेक्षा आम्हाला महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे, याच्यावर आमचा प्रचाराचा भर जास्त आहे.
भारतीय जनता पक्ष निवडणुका लागल्या, शिस्त पाळली नाही का त्यांना पक्षातून काढून टाकतात. निवडणुका झाल्या त्यांना सन्मानाने पुन्हा स्वगृही बोलवतात.
थोरात कुटुंबांना पुन्हा असंच निर्णय घेतला जाईल का?
हा निलंबनाचा निर्णय सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेला आहे आणि पुन्हा काय करायचं काय नाही करायचं, निलंबनाचा आणि स्वीकारायचा हा विषय अद्याप तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांचा नाही, हा वरिष्ठ नेत्यांचा विषय आहे.
ग्राउंड रिपोर्ट ग्राउंड रिपोर्ट घेतल्याशिवाय, माहिती घेतल्याशिवाय नेते निर्णय घेत नाही. तुम्ही त्यांना असं सांगणार का त्यांना पुन्हा पक्षात घ्यायचंच नाही?
सांगू शकतो आम्ही. तो बाहेरचा विषय, त्यांनी साड्या वाटल्या आणि ते सगळ्या मला वाटतं काही चॅनलने ते व्हायरल पण केलेले, सगळं फार खेडेगावात पोहोचली ती बातमी.
तुमचं काय त्याच्यावर ऑब्जेक्शन नाही का? म्हणजे साड्या वाटल्या याला संमती का?
अजिबात नाही. ते हा विषय या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये साड्या वाटणे हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे.
मग त्या संदर्भात निवडणूक आयोग काही तक्रार करणार आहे का?
हो, तक्रार होणार त्यांच्या विरोधात.
म्हणजे कधी तक्रार घेऊन काय आता उद्या परवा तर मतदान आहे
आता महायुतीचे आमचे वरिष्ठ नेते आज संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊन गुन्हा दाखल व्हायची शक्यता आजच आम्हाला वाटते. तशी
वाटते का?
निवडणूक मंचर नगरपंचायतीची आहे, तुम्ही स्थानिक नेते सुद्धा गुन्हा दाखल करू शकता ना, कशाची वाट पाहता?
तुम्ही थांबा, संध्याकाळपर्यंत गुन्हा दाखल होईल.
काय मंचरकरांना भाजपचं काय आव्हान?
हे बघा, भाजपने लोकसभेला महायुतीमध्ये कार्यकर्त्यांनी स्वतःला झोकून देऊन काम केलं, विधानसभेला तेवढीच ताकद लावून काम केलं. आमच्या म्हणजे काम करण्याची पद्धत आणि संघ परिवाराचे लोक सगळ्यांनी एकदम दोन्ही निवडणुकीला स्वतःला झोकून देऊन काम केलं, ते राष्ट्रवादीला आवडलं, त्यामुळे आम्हाला सोबत घेऊन त्यांनी महायुतीचा मंचर नगर पंचायतीला नारा दिला.
अल्पसंख्याक समाजाचे मतदान तुम्हाला कितपत होईल असं काय वाटतं?
आता शेवटी ते मतदार आहेत, त्यांच्या मनातलं मतदार अजून काय स्पष्ट कोणाशी बोलत नाही, पण जो मंचर शहराचा याच्या अगोदर जो विकास झाला तो कोणी केला मंचरवासियांना सगळ्यांना माहिती आहे. या तालुक्याचे आमदार आठ वेळेस या तालुक्यात आमदार म्हणून राहिले, मंत्री म्हणून राहिले, त्यांनी किती कामं केली आहेत त्या मतदारांना सगळं माहिती आहे. त्याचप्रमाणे शिवाजीराव आढळराव हे पंधरा वर्षे विद्यमान खासदार होते, त्यांनी सुद्धा किती कामं केली आम्ही सांगण्यापेक्षा मतदारांना तुम्ही विचारा, ते सांगतील. आणि कोण विकास करील, सत्ता कोणाच्या बाजूने आहे हा मतदाराला चांगलं कळतंय. मतदार इतका आता अज्ञान राहिलेला आहे, सगळे मतदार सज्ञान आहेत, त्यांना माहिती आहे विकास कोण करेल, विकासाला मत दिलं तर आपल्या मंचरचं काहीतरी चांगलं भलं होईल हे त्यांच्या लक्षात आहे. त्यामुळे मतदार बरोबर अचूक चांगल्या माणसाच्या मागे उभं राहून मतदान करणार.
आता जे चालू आहे आता पूर्ण पॅनल आहे तुमचं महायुतीचं, तर पॅनल टू पॅनल प्रत्येक मतदान होईल का? काही समजा काही कॅन्डिडेट समजा काही नवीन आहेत एकदम आता, तर त्याचा काही फरक पडू शकतो का? काही वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, हे बघा, एक तर महायुतीचा प्रचारच असा आहे, कमळ आणि घड्याळ ह्या दोन चिन्हावर मतदान करायचं, याच्यापेक्षा प्रचाराचा मुद्दा दुसरा नाही का बा मतदाराला काही समजत नाही असं काही नाही. जिथं कमळ दिसन तिथं कमळाचं बटन दाबा, जिथं घड्याळ दिसन तिथं घड्याळाचं बटन दाबा. प्रत्येक मतदाराला दोन मतं द्यायच्यात.
हो, आपण जे इलेक्शन झालं तर आपले उमेदवार किती निवडून काय येतात, तर तशी आमची चर्चा चालू आहे ध्यानात घ्या. पण संजय शेठ थोरात जर असतं शंभर टक्के उपनगर नगराध्यक्षपद हे त्यांना भेटलं असतं, ही आमची चर्चा झाली होती.
आणि मतदारांनी त्यांना स्वीकारावं.
नाही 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 ज्यावेळेस युतीमध्ये देण्यात घ्या, पक्षाचा विषय वेगळा असतो, अपेक्षांचा विषय असतो वेगळा असतो, ध्यानात घ्या.
स्वर्गीय किसनराव बाणखेले अण्णा यांची जी या सुनबाई आहे यांना आपण सुद्धा म्हणजे ज्या बिनविरोध झालेल्या आहे, परंतु मंचर शहरामध्ये अशी चर्चा आहे का फक्त नगरसेवक एवढं छोटंसं पद देण्यापेक्षा उपनगराध्यक्ष पदाला तुम्ही त्यांना संधी देणार आहात?
हो ना, आता पक्ष जो निर्णय घेईल ध्यानात घ्या, हा नंतरचा विषय निवडून आल्यानंतर त्यावेळेस आमच्या ज्या सामोपचारां ज्या गोष्टी घडतील त्यानुसार तो निर्णय होईल. त्यात भारतीय जनता पक्षालाही भेटू शकतं, वंदनाताईंना भेटू शकतं किंवा अदर कॅन्डिडेटलाही भेटू शकतं.
भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी नसते आपण असं नेहमी म्हणतो, परंतु आंबेगाव तालुक्यामध्ये गटबाजी आहे.
हो.
डॉक्टरांचा गट वेगळा, थोरातांचा गट वेगळा, हे सुरुवातीपासून गट होतेच तुमचे.
नाही नाही गट नाही ध्यानात घ्या, भारतीय जनता पक्ष हा एकच आहे. थोडाफार कुठेतरी हे होत राहतं ध्यानात घ्या, त्या पलीकडे काही विषय नाही. हा विषय हा बाहेरूनच पांगवला होतो जास्त करून. समजा गटबाजी असती तर आम्ही त्यांचं नाव उपनगराध्यक्ष पदासाठी पुढे केलं नसतं ध्यानात घ्या. आणि शेवटच्या दिवसापर्यंत, ज्या दिवशी माघार घ्यायचा शेवटचा दिवस होता, तीन वाजेपर्यंत आमचे प्रभारी विजयराव फुगे हे सुद्धा बसून होते, माघार घ्या उपनगर नगराध्यक्ष पद तुम्हाला होतो, ही पूर्ण चर्चा चालू होती.
साठी माझे वरिष्ठ अधिकारी, आमच्या वरिष्ठ नेत्यांनी चार दिवसासाठी या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे। खरी आणि खोटी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी मी मंचरमध्ये काल तीन तासाचा दौरा केला. तर दौऱ्या अंती लोकांची मतं जाणून घेतली, मतदारांची मतं जाणून घेतली. असे काही मतदार भेटले का त्यांनी स्पष्ट मतदारांनी सांगितलं का आम्ही आयुष्यभर वळसे पाटलांना जवळून बघितले, आढळराव जवळून बघितले आणि जे जे उमेदवार आहेत त्यांना पण बघितले. लोकसभेला घड्याळाच्या चिन्हावर या मंचर नगरीनं पंचवीसशे मताचं लीड आढळराव पाटलांना दिलं असेल आणि ज्या मतदारांनी परत सहा महिन्यांनी विधानसभेला वळसे पाटलांना सत्तावीसशेचं लीड दिलं असेल ते मतदार घड्याळाच्या चिन्हाला मतदान करणार, कारण महायुती आहे, चिन्ह घड्याळ आहे, चिन्ह कमळ आहे. या गोष्टी मतदारांनी काल वधून दाखवले आहेत. आमचं मत आम्ही वाया घालवणार नाही आणि अपक्षाला देऊन त्याचा काही फायदा होणार नाही, ते मत फुकट जाणार आहे. मतदार इतके हुशार आहेत का ते मत विकासाच्या कामी लावणार आहेत, चांगल्या माणसाच्या पाशी ते मत पाठवणार आहेत. ही काल प्रतिक्रिया मी मंचरमध्ये माझ्या कानाने ऐकली, माझ्या समोर लोकांनी बोलून दाखवली. अपक्षाला मत देऊन माणसांचा वाया जाईल, काय अपक्ष ते आमच्या लक्षात पण नाही, पण उमेदवारांची नावं त्यांना माहिती होती, गट त्यांना प्रभाग सांगता आला, ज्याने त्याने आपला वार्ड सांगितला आणि आपलं मत कोणाला देणे. जवळजवळ सत्तर टक्के लोकांनी आपली मतं काल आमच्या समोर मांडली, ती आम्ही ऐकली, बघितली. त्याच्यातून प्रत्यय आला का लोकांचं मत हे मंचर नगरीच्या विकासाला मत म्हणजे महायुतीच्या घड्याळाला आणि कमळाच्या चिन्हाला मत द्यायचं, एवढं स्पष्ट केलं, एवढं सांगायचे. धन्यवाद.
तुमच्या सर्वेमध्ये काय आढळलं?
सर्वेमध्ये सर्वे असा नाही केला का मत लोकांचं मत काय, मंचरवासियांचं मत काय, तर त्यांचं मत हे मंचर हे शहर अतिशय सुजलम सुफलम आम्हाला दिसलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही ज्यांनी विकास केला त्यांनाच मत देणार आहे, एवढंच माहिती आहे आमचं.
आता जे उमेदवार उभे आहेत बीजेपी आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षाचे, तर अ, त्यांचं विजन आणि त्यांची कामगिरी काय असणार आहे काही किंवा?